विधानसभेला एकत्र निवडणुका लढणार असं जाहीर जरी केलं असलं तरी महायुतीत सुरू असलेली धुसफूस कोणापासून लपून नाही. त्यात आता लाडकी बहीण योजनेवरून महायुतीत श्रेयवाद सुरू झाल्याचं बोललं जात आहे. धुळे शहरातील जेल रोड परिसरात भाजपकडून लाडकी बहीण योजनेचा बॅनर लावण्यात आला. यावर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचाही फोटो आहे. मात्र या बॅनरवरून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांचा फोटो यावरून गायब आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलं आहे.
आज धुळे शहरामध्ये लाडकी बहीण योजना संदर्भात जे पोस्टर लागले, त्या पोस्टरवर सन्मान्य राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांचा फोटो दिसत नाहीये, याची काही लोकांनी मला थोड्या वेळापूर्वी कल्पना दिली. आज ते पोस्टर समक्ष मी बघितल्यानंतर माझ्या ते लक्षात आलं की खरोखर दादांचा या ठिकाणी फोटो नाहीये. मी आज या धुळे जिल्ह्याच्या महायुतीच्या सर्व प्रमुखांना विनंती करतो की आपण जे पोस्टर, ज्यांनी कोणी हे पोस्टर लावले असेल ते पोस्टर आपण तात्काळ दुरुस्त करावं आणि सन्मान्य अजितदादांचा फोटो प्रत्येक पोस्टरवर आपण घ्या, जेणेकरून कोणत्याही प्रकारचं गैरसमज हा महायुतीच्या नेत्यांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये पसरावा नाही. म्हणून मी एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो.
माहेश्वरी शिसोदे, धुळे प्रतिनिधी.